काय नाही काय विषय, आपला घरचा माणूस आहे. खोटं काम जमणार नाही अजिबात.
ओ मोटरसायकल वाला लाईट बंद कराओ, मोटरसायकल वाला लाईट बंद कराओ. प्रतीक सालुंके आपण जरा स्टेज जवळ सरळ बैलाचे मालक. आणि गाड्या सुटल्या बघा, बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पाहिजे, लक्ष द्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. तिकडे उचलून देखील सुंदर गाडी पळते, सोन्या पळतो टेमकर भिवंडीकर आहेत, त्याच्यासोबत पळते सुंदर गाडी पक्षाची गाडी, इकडे देखील सुंदर गाडी पळते, वशीरची गाडी लढत. आणि आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा मैदानाच्या आतमध्ये, पब्लिकनं पाहिला मैदानाच्या आतमध्ये, पक्ष पाहिला. काल बरं प्रसन्न कापरीचारी प्रसन्न स्वर्गीय मनोहर बाबाराम खानावकर व भगवान मावजी खानावकर नावडे पनवेलकर पाहिले आणि त्याच्यासोबत पाहिला अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप टेमघर भिवंडीकरांचा सोन्या पाहिला. बिंजोरच्या गोदालाचे मानकरी आपलं अभिनंदन.